नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. बघा मैत्रिणींनो, आज आपण मेथीचा पराठा बनवणार आहोत. तर मेथीचा पराठा कसा बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य बघा. त्याच्यासाठी टमाटे घेतले चिरून, मिरच्या घेतल्या चिरून आणि कांदा आणि ही कोथिंबीर कोथिंबीर सॉरी मेथीची भाजी आपली मस्त अशी पैकी खुडून घेतलेली आहे. हिला काड्या का बरं जास्त ठुल्या, पानं पानं का नाही घेतल्या, कारण काड्यानी टेस्ट येते आणि चांगली शिजवल्यामुळे काड्या बी शिजल्या जातात. कवळी अशी भाजी घ्यायची. तर आता बघा, आता हे प्रथम आपण हे ना ही भाजी तव्यावर गरम करून अशी घेणार आहे, शिजून बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण पराठा कसा बनवता मी ते तुम्हाला दाखवणार आहे. मैत्रिणी चला, प प्रथम तवा ठेवला आणि तव्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर आता सर्वात प्रथम आपण काय टाकणार आहे, तव्यावर हा कांदा टाकणार आहोत. कांद्यानंतर आपण टमाटे टाकणार आहोत आणि हा हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. आता आपण चवीसाठी त्याच्यात मीठ टाकणार आहोत. आता ही चवीसाठी मस्त असं थोडं मीठ टाकायचं आणि छान असं मस्त हे परतून म्हणजे हलवून घ्यायचं, नरम होईन असं. कारण आपण पोळीमध्ये हे भरणार आहोत ना पुरणासारखे वाटायला, तर ते जसं असं टसटस लागलं नाही पाहिजे, तर त्याच्यासाठी चांगलं हे शिजून घ्यायचं तव्यावर. आता याच्यावरतून काय टाकणार आहोत आपण, ही बघा मेथीची भाजी टाकणार आहोत. तर मस्तपैकी अशी हलवून घ्यायची. पहिले अशी मेथीची भाजी बनवून घ्यायची आपण. आता ही भाजी मस्त अशी छान अशी नरम होईपर्यंत आपण ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. चला आता आपण भाजी झाली का बघूया मस्त. हे बघा, अशी छान अशी भाजी झालेली आहे. आता आपण मस्तपैकी पराठा बनवणार आहे. तर ही भाजी आपण काढून घेणार आहोत पराठा बनवण्यासाठी. हे बघा मैत्रिणी, छान अशी भाजी आपण तव्यातून काढून घेतलेली आहे. मेथीची भाजी अशी तयार करून घेतलेली आहे. आता आपण पीठ मळून आणि पराठा बनवण्यास सुरुवात करणार आहोत.
हे बघा काड्या बी किती छान शिजलेल्या आहे. हे बघा पीठ मळून घेतलेलं आहे आपण एकदम मस्तपैकी. आता आपण मेथीचा पराठा तयार करणार आहोत. आता मेथीच्या भाजीपासून पराठा तयार करणार आहोत. गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता तो कसा बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही अशी छान अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे, कारण मी एका हाताने मोबाईल धरून बनवत आहे, मोबाईल धरायला कोणी नाही, ते प्रथम ही पोळी लाटून घेतली आहे. तर आता ह्या पोळीवर आपण मेथीची भाजी टाकणार आहोत. ही अशी मेथीची भाजी टाकायची. ते ही पा मेथीची भाजी टाकलेली ही सगळे कोण मग आता असं असं सर्व असं गोळा करायचा त्याचा तयार. हे बघा असं गोळा करायचा आणि असं करायचं. हे बघा सुंदर असा गोळा करायचा आणि मस्त पिठामध्ये पिठामध्ये हा लाटून घ्यायचा. हे बघा छान असा गोळा बनवलेला आहे. आता हा पिठामध्ये मस्त असा करून घ्यायचा. आता छान असा हा लाटून घेणार आहोत. आता हा लाटून घ्यायचा आहे. हे बघा छान असा पराठा आता आपण लाटून घेतलेला आहे मेथीची भाजी टाकून. तर हा वरची बाजू आहे बाजू आहे आता दुसरी बाजू तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान असा पराठा लाटला मस्तपैकी. आता तव्यामध्ये आपण पराठा टाकणार आहोत. पराठा आता झालेला आहे तयार. आता आपण तळण्यासाठी तव्यावर टाकणार आहोत. तर हे बघा आपण छानसा पराठा आता तव्यामध्ये टाकलेला आहे. कोणी त कोणी पराठ्याला तूप लावतात तर कोणी तेल लावतं. तर मी तेल घेतलेलं आहे लावण्यासाठी. पराठा उलथूया. हे बघा आता आपण उलटलेला आहे पराठा. तर मस्तपैकी त्या पराठ्याला वरून तेल लावणार आहोत. आता हे तेल चव चव बाजूनी सगळीकडे आपण असं लावून घेणार आहोत.
आता आपण दुसरी बाजू उलटी करणार आहोत. हे बघा किती छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही पराठा तयार करा. मुलांना शाळेत डब्यावर द्या. तुम्ही न कामावर जात असाल तर तुम्ही डब्याला न्या, पण पराठा खाऊन बघा, एकदम टेस्टी आणि एकदम छान असा. आता वरतून आपण याच्यात तेल सोडणार आहोत, तूप सोडणार आहोत. कोणी कोणी तूप बी लावतो, पण मी थोडंफार तूप बी टाकते त्याच्यावर. तर असं मस्तपैकी तुपाचा हात लावला ना टेस्टी लागतं. कडक असा मस्त पराठा तळून घ्यायचा. याच्याबरोबर ना भाजी न्यायची नाही काय, कारण त्याच्यावर भाजी बिजी सगळे. दोन पराठे नेले, थंडीचा असा गरम गरम पराठा खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज बघा मेथीचा पराठा कसा बनवला आहे मी हा तुम्हाला दाखवलेला आहे. साधा आणि सोपा मेथीच्या भाजीचा पराठा. मुलांना एक जरी पराठा बनवून दिला तरी मुलांना शाळेत ट्रॉफी. आता असा मस्त खमंग असा भाजून घ्यायचा. हे बघा की छान असा. याच्याबरोबर काही चिंचाची चटणी घ्या वगैरे, कोणत्या बी चटण्या घ्या, खोबऱ्याच्या घ्या खायला. त्या जर नसल्या तर नुसता पराठा, कारण त्याच्यात मीठ, मिरची आणि कांदा सर्व आहे. आता हा पराठा पा कसा असा खमंग असा बनवलेला आहे मी. हे बघा छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. हे बघा, तर ह्या पद्धतीने तुम्ही पराठा खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. हे बघा ह्या पुढची साईज, ही मागची साईज. बघा किती छान असा पराठा बनवलेला आहे. थंडीचा असा गरमागरम मेथीचा पराठा खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणी कसा खरपूस असा छान असा भाजलेला आहे. बघा किती छान. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, इतरांना बी बनवून द्या. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा खमंग असे मस्तपैकी मेथीचे पराठे झालेले आहे तयार. एकदम खायला चविष्ट आणि एकदम छान असे गरमागरम. हे बघा असे मस्त दोन्ही बी साईडने बघा असे छान असे बनवले आहे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. गरमागरम मेथीचे पराठे कसे बनवले आहे तुम्हाला दाखवलेले आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.